A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील कोतुळ येथे एस टी स्टँडजवळील दलित वस्तीमध्ये दुपारी एक वाजता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी स्कूटीवर गोमांस घेऊन जाणाऱ्या एका अज्ञात इसमाला पाहिले. कार्यकर्ते घटनास्थळी धाव घेत असताना सदर इसमाने गोमांसाने भरलेली स्कूटी एम एच सतरा सी एच शहाण्णव शून्य चार सोडून पलायन केले आणि याबाबत अकोले पोलिसांना तात्काळ माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्कूटी ताब्यात घेतली. तपासणी अंती स्कूटीमध्ये अंदाजे एकशे तीस किलो एवढे गोमांस आढळून आले. पोलिसांनी पंचनामा पोलीस पाटील सतीश देशमुख यांच्या उपस्थितीत पूर्ण केला. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार सदर इसम अनेक दिवसांपासून गोमांस विक्रीसाठी कोतुळमध्ये येत होता. दरम्यान गोमांस विक्री करणाऱ्या व्यक्तीची माहिती दिल्याच्या रागातून काही महिलांनी यश पवार, राहणार इंदिरानगर, कोतुळ यास मारहाण केली आणि या घटनेचा निषेध म्हणून गावातील दुकाने बंद ठेवून कार्यकर्त्यांनी बाजारपेठेतील चौकात ठिय्या आंदोलन केलं. अकोले पोलीस स्टेशनचे पी आय बोरसे यांनी तात्काळ कारवाई करत काही तासात आरोपींना ताब्यात घेतलं. कठोर कारवाईचे आश्वासन दिले. त्यामुळे कोतुळकरांनी आंदोलन मागे घेतलेलं असून बाजारपेठ पुन्हा सुरू करण्यात आली आहे. या घटनेमुळे कोतुळ गावात तणाव निर्माण झालेला असून गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. A V P news प्रतिनिधी अशोकराव शेळके.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.